जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, पोलीस भरती दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये यावर्षीच्या सेकंड नंबरच्या जागा असणारं ठिकाण म्हणजे ते आहे पुणे शहर. यामध्ये सतराशे जागा या पोलीस शिपाई या पदासाठी आहे आणि बँड्समनसाठी तेहतीस इतक्या जागा राखीव ठेवण्यात आलेल्या आहे. आता बघा, पुणे शहर म्हटलं की यावर्षी असं वाटलं होतं की भरपूर असे फॉर्म पडतील, म्हणजे मुंबईच्या मागे मागेच फॉर्म पडतील, पण त्याचं झालं उलट की इथे फॉर्म खूप कमी पडलेले आहे आणि जागेचे प्रमाण मुंबईच्या खालोखाल आहे आणि फॉर्मची संख्या भरपूर अशी कमी आहे, म्हणजे इथे कट ऑफ हा कमी जाणारच. ठीक आहे. आता बघा नेमका कट ऑफ किती जाईल ग्राउंडचा ते बघूया. तर पहा, ओपनमध्ये सर्वसाधारण कट ऑफ हा तुमचा चाळीस किंवा एक्केचाळीस राहू शकतो. लागलाच तर हा विद्यार्थी मित्रांनो एकोणचाळीससुद्धा लागू शकतो, पण एकोणचाळीस लागणार नाही, चाळीस प्लसच राहणार सर्वसाधारण. त्यानंतर महिलांचा एकोणचाळीस किंवा एक्केचाळीस राहू शकतो. ठीक आहे. त्यानंतर बघा ई डब्ल्यू एस परत सर्वसाधारण कट ऑफ हा तीस किंवा अठ्ठावीससुद्धा लागू शकतो सर्वसाधारणमध्ये. ई डब्ल्यू एसची काहीच अशी आपण शाश्वती देऊ शकत नाही का नेमकं ग्राउंड किती लागणार. त्यानंतर बघा महिलांचा कट ऑफ ग्राउंडचा पंचवीसच्या आसपासच राहील ई डब्ल्यू एसमध्ये. त्यानंतर एस सी बी सी सर्वसाधारण कट ऑफ हा राहणार सदोतीस किंवा छत्तीस मार्कवर आणि महिलांचा कट ऑफ राहील चौतीसच्या आसपास. त्यानंतर आहे ओ बी सी सर्वसाधारण कट ऑफ राहील चौतीस आणि महिलांचा कट ऑफ राहील हा बत्तीस किंवा चौतीसच्या आसपास राहील. ठीक आहे. त्यानंतर बघा विमा प्र सर्वसाधारण कट ऑफ हा राहील बत्तीस आणि महिलांचा कट ऑफ राहील अठ्ठावीस किंवा पंचवीसच्या आसपास किंवा तीस या रेंजमध्ये राहू शकतो एस बी सी महिलांचा. त्यानंतर भजड सर्वसाधारण कट ऑफ राहील तो म्हणजे चौतीस ते छत्तीस आणि महिलांचा कट ऑफ राहील बत्तीस ते चौतीसच्या दरम्यान. त्यानंतर बघा N T C N T C सर्वसाधारण कट ऑफ राहील सदोतीस किंवा पस्तीसच्या आसपास आणि महिलांचा कट ऑफ राहील बत्तीस ते छत्तीसच्या आसपास तुम्हाला पाहायला मिळू शकतो. त्यानंतर भजब सर्वसाधारण कट ऑफ हा चौतीस ते सदोतीसच्या दरम्यान राहील आणि महिलांचा कट ऑफ राहील बत्तीस ते पस्तीसच्या दरम्यान. त्यानंतर बघा व्ही जे ए सर्वसाधारण कट ऑफ तुम्हाला सदोतीस किंवा अडोतीस किंवा पस्तीससुद्धा पाहायला मिळू शकतो. पस्तीस मिळणार नाही, छत्तीस मिळू शकतो. त्यानंतर महिलांचा जो कट ऑफ आहे व्ही जे एमध्ये तो कट ऑफ राहू शकतो तेहतीस, चौतीस किंवा छत्तीसच्या रेंजमध्ये. त्यानंतर पुढील कास्ट आहे एस टी. एस टीचा कट ऑफ तुम्हाला पाहायला मिळू शकतो सर्वसाधारण बत्तीस आणि महिलांचा कट ऑफ पाहायला मिळू शकतो अठ्ठावीस किंवा पंचवीससुद्धा पाहायला मिळू शकतो तुम्हाला, किंवा <coughs> तीस बत्तीससुद्धा पाहायला मिळू शकतो. त्यानंतर S C S C cut off तुम्हाला पाहायला मिळू शकतो बत्तीस ते पस्तीसच्या दरम्यान किंवा चौतीससुद्धा पाहायला मिळू शकतो. आणि महिलांचा जो कट ऑफ आहे हा तीस, अठ्ठावीस किंवा चौतीस या रेंजमध्ये तुम्हाला, म्हणजे अठ्ठावीस ते चौतीसच्या दरम्यान तुम्हाला हा कट ऑफ पाहायला मिळू शकतो पुण्याचा. आता आपण एवढा कट ऑफ तुम्हाला का सांगितलं, कारण की इथे विद्यार्थ्यांनी काय केलेलं आहे, फॉर्म टाकले, परत काढले, काढले आणि परत अजून टाकले. म्हणजे इथे काय झालेलं आहे, फॉर्मची जरी आपल्याला संख्या जास्त दिसली जवळपास नव्वद हजार एक लाखच्या आसपास, तरी एक्झॅक्ट तिथे फॉर्म तेवढे पडलेले नाही आहे, खूप कमी फॉर्म पडलेले आहे. कारण की खूप विद्यार्थ्यांनी मु पुण्यातून काढून मुंबईला टाकले आणि मुंबईतून काढून परत काही विद्यार्थ्यांनी दुसऱ्या घटकामध्ये टाकले किंवा आपल्या जिल्ह्यामध्ये टाकले. आणि यावर्षी विद्यार्थ्यांनी एकच चूक केलेली आहे की जिथे कमी जागा आहे तिथेच भरपूर असे फॉर्म टाकलेले आहे विद्यार्थ्यांनी आणि तिथेच कॉम्पिटिशन हे वाढवलेलं आहे. तर या व्हिडिओमध्ये इथपर्यंत. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.